फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
चंदूभाईंकडे पाच किलो काजू पोचले. नारळ. पौर्णिमा, ते फुणगुसला कुलकर्णी असतात, त्यांच्याकडे आपण पंधरा गोणी पाठवले की सोळा?
हम्म. हा, नंतर पाठवली ना आणखीन एक गोणी.
म्हणजे सोळा गोणी झाल्या ना नारळाच्या? सोळा गोणी नारळ फुणगूस कुल.
अरे दादा काय करतोय हे? अरे आठवा अजून निघाला नाही तुम्ही. हा वहिनी, आणि तू तयारी नाही केली? तुझी बॅग कुठे? बॅग बॅग नाही भरली तू?
बॅग कशाला?
कशाला काय? अरे मुंबईला जायचंय ना सगळ्यांना.
अरे आम्ही कशाला?
कशाला काय? मुंबई कोणी बघितली नाहीये ना. तू तू पाहिलीस मुंबई?
नाही.
नाही. मग आता योगायोगाने मी चाललोच आहे तिथे फिरायला, सगळेच फिरून घेतील. मग तुम्ही दोघं तरी इथे थांबून काय करणार? चला,
म्हणजे असं कोणाकोणाला नेतोस तू?
अरे अजिंक्य, पण तू काम आहेस म्हणून चाललायस ना मुंबईला, मग सगळ्यांना कशाला गोळा करतोयस?
हा,
ट्रक भर माणसं येत आहेत, त्यात तुम्ही दोघे आले तर काय फरक पडणार आहे? हो ना?
ट्रकभर माणसं. अहो भाऊजी, काम तरी काय असं? आणि तुमचा तो मित्र अशा कुठल्या अडचणीत आहे?
ते महत्वाचं नाही आहे.
मग
महत्वाचं हे की या निमित्ताने सगळ्यांना मुंबई फिरायला मिळेल, बरोबर ना? चला तुम्ही तयारी करा, मी बाकीच्यांनाही तयार करतो तोपर्यंत.
अजिंक्य, ए अरे अजिंक्य, अजिंक्य माझं ऐक, हे बघ अजिंक्य.
अहो भाऊजींचं चाललंय तरी काय?
अरे राजाराम दादा, तूही येतोस ना मुंबईला? अरे मग आटप लवकर. ही तुझी कोर्टाची कामं बाजूला ठेव बाबा. दोन दिवस जीवाची मुंबई करून येऊ.
कोण जातोय मुंबईला आणि कधी?
म्हणजे अरे तुला काहीच माहित नसल्यासारखं काय बोलतोयस?
काय ते?
अरे आपल्या अजिंक्यचा मित्र मुंबईस असतो ना, तो अडचणीत आहे हो, त्याच्या मदतीला चाललाय. आता अजिंक्य जातोच आहे मुंबईला, तर आपणही जाऊन यावं. तूही चल बरोबर. काय
<laughs>
आता त्यात हसण्यासारखं काय आहे?
नाही, अजिंक्य तुम्हा सगळ्यांना घेऊन मुंबईला निघालाय ना, या गोष्टीचं हसू येतंय मला.
तुझं म्हणजे हसायला नाही कारण आणि पाचावर बसली धारण, तशी तर आहे हो.
हे बघ भागीरथी, अजिंक्यला तुम्ही लहानाचं मोठं केलंय, त्याला सांभाळलंय, मला मान्य आहे. पण तुम्ही एक गोष्ट विसरू नका, तो माझा मुलगा आहे, त्याला मी चांगला ओळखतो. तुम्ही उगाच तयारी वगैरे काही करू नका, तो तुम्हाला घेऊन कुठेही जाणार नाही.
काय म्हणालास? हा, तुझं म्हणजे आधीच मोठी हौस, त्यात पडला पाऊस. अरे तुला नाही जायचं मुंबईला तर नको जाऊस, कोण मागे लागलंय? पण दुसरे जातात त्यांच्याच कशाला आडवा येतोयस? सारखं आपलं नुसतं मोडता घालायचा.
हे बघ, मी मोडता घालत नाहीये, मी तुला खरंच सांगतो.
तू गप्प बस रे, एक शब्दही बोलू नकोस. हा मेला सज्जन कुठे उलटला. आता मुंबईला जायची नेमकी संधी चालून आली आहे तर त्यालाही घेऊन जाईन म्हणते. त्यालाही आवडेल हो मुंबईला जाण्यास.
सगळ्यांच्या डोक्यावर मुंबईचं भूत बसलंय.
<laughs>
अक्कादा, धाकल्या खोतांचा काय चाललं ना तर माका कळूकच नाही.
का काय झालं रे?
आता वाड्यातले सगळे मंडळी मुंबईत जाऊच आहे आता खरा, पण धाकला खोत पुऱ्या गावाकच आमंत्रण देऊक निघाले.
तू शांत हो आधी. इथे इथे आता शांतपणे सांग काय झालंय.
नाही, धाकल्या खोतान माका बोलून सांगल्यान की व्यंकटेश आणि मनोरमाबाईंका मुंबईत जाऊची तयारी करूक सांग म्हणून.
काय?
होय ना, माका पण याचं उंगड होऊ नये म्हणून तुमच्या कानावर घालू होया म्हणून मी इले.
व्यंकटेश आणि मनोरमा? ठीक आहे, तुझा आणि अजिंक्यना सांग आम्ही बोलवलंय. जा.
जी.